सदरील पंचायत समितीमध्ये झाडाझडतीचा विषय म्हणजे मला लाभार्थी जे आपल्या तालुक्यातले त्यांच्या काही तक्रारी मला फोनवर प्राप्त झाल्या, काही प्रत्यक्ष भेटून लाभार्थी माझ्याकडे आले की भाऊ आमच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये गेल्यानंतर कामच होत नाही. त्या अनुषंगाने मी पंचायत समिती लाभार्थ्यांना घेऊन पंचायत समिती कार्यालयात गेलो. झाडाझडती आधी मी पहिले पंचायत समितीमध्ये गेलो होतो MRG सेक्शनमध्ये. त्या कार्यालयात गेल्यानंतर मला त्या कार्यालयाचा अनागोंदी कारभार दिसून आला. ज्या लोकांच्या 22-23च्या संचिका प्रलंबित आहे, प्रलंबित तर आहेच आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस एक काय असते कार्यालयीन पद्धत असते, त्या कार्यालयीन पद्धत जशी असते की संबंधित कार्यालयामध्ये गेल्यानंतर एखादी संचिका कार्यालयात दाखल करणे, दाखल केल्यानंतर ते इनवर्डला त्याची नोंद होणे आणि नोंद झाल्यानंतर संबंधित ते त्या विभागाकडे हस्तांतरित होणे, असे कार्यालयीन पद्धत असते. याप्रमाणे संबंधित लाभार्थ्याची जी संचिका आहे ते 23 मधली आहे. 23 मधली संचिका त्या सेक्शनमध्ये दिसून येते. दिसून आल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यांनी त्याची टिप्पणी तयार केली. टिप्पणी तयार केल्यानंतर अजून एक महत्त्वाचा विषय असा आढळून आला, त्या कार्यालयामध्ये जिल्हा परिषदचा फक्त एकच कर्मचारी आहे, बाकी कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे कर्मचारी आहे MRGS सेक्शनमध्ये, त्याला मनोग्राम म्हणतो आपण. निदर्शन असे आले की संबंधित क्लर्कने फाईल केली, नंतर कार्यक्रम अधिकारी असतो, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, त्यांचे साईन आहे, पण त्यांच्यानंतर तालुक्याचा जो प्रतिनिधी असतो, कार्यालय प्रमुख जे गटविकास अधिकारी, त्या विभागाचा प्रमुख पण गटविकास अधिकारी असतो, त्यांची त्या संचिकेवर कुठलीही सही नाही किंवा संबंधित तपासणी नाही. तपासणी नसतानाही संबंधित त्यांच्या पीसीमध्ये मला वर्कआउट झालेली संचिका दिसली, त्याचं संबंधित लाभार्थ्याचं नाव दिसलं, वाकडे म्हणून आहे भरजीचे, त्यांचं नाव दिसलं. मग 23 पासूनची फाईल आजपर्यंत तुम्ही का प्रलंबित ठेवली, हा माझा प्रश्न त्यांना होता. त्या संबंधित विभागामध्ये कर्मचारी तिथं नव्हता. त्यांना विचारलं, मला सगळा जो कारभार बघितला तर मला अनागोंदी प्रकारचा कारभार वाटला. नंतर मी लगेच लाभार्थ्यांच्या सह्या घेतल्या आणि संबंधित लाभार्थ्यांना तहसीलला संबंधित पंचायत समितीची तक्रार केली. त्यानंतर मी सुद्धा यांचं तालुक्याचा जो कार्यक्रम अधिकारी असतो तो तहसीलदार असतो, त्यांच्यावर जिल्हाधिकारी हा मनरेगाचा प्रमुख असतो. त्या अनुषंगाने मी उपजिल्हाधिकारी उमाकांत पारधी सर रोह त्यांच्याकडे तक्रार दिली. तक्रार दिलीनंतर त्यांनी दखल घेतली. दखल घेऊन त्यांनी संबंधित उपमुख्य कार्याधिकारी जिल्हा परिषद तो समन्वयक असतो MRGचा नंदनवर मॅडम आहे, त्यांच्याकडे ते तक्रारीच्या अनुषंगाने माझी तक्रार त्यांच्याकडे हँडओव्हर केलेली आहे. आता त्यांनी सांगितलं 7 दिवसात आम्ही चौकशी समिती बसवतो. काल माझ्या निदर्शनात आलं की चौकशी समिती त्याच्यामध्ये बसवलेली आहे. माझं एकच आहे या माध्यमातून तुम्हाला सांगायचं, मी फक्त सदरील प्रलंबित संचिका का 22 पासून तर 24 पर्यंत का प्रलंबित आहे त्या अनुषंगाने मी तक्रार केलेली आहे. पण त्याच्यामध्ये असं निदर्शनात आले काही लोकांच्या संचिका मंजूर झालेल्या आहेत 23-24ला, पण लाभार्थी जेव्हा येतो, सगळे लाभार्थी एकच असते, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे नसते. तो काय तुम्ही ज्या माणसाचे प्रस्ताव परिपूर्ण असाल त्यांना पहिले लाभधारक द्या, प्रायोरिटी त्या माणसाला द्या. त्या असं या पंचायत समितीमध्ये एक नाही झालं तर दुसरं अजून घरकुल विभागात गेलो, त्या विभागामध्ये पण जे आहे प्रायोरिटी सांगत आहे, हे सांगत आहे, ते सांगत आहे. म्हणजे अनागोंदी कारभार आपल्या खुलताबाद पंचायत समितीमध्ये चालू आहे. त्या संबंधित कर्मचाऱ्यावर कुठल्याही प्रकारचं वचक संबंधित कार्यालय प्रमुखाचं नाही आहे. जेवढे पेपरला न्यूज येत आहे, सगळ्या गोष्टी होत आहे, अजूनपर्यंत कुठलीही हालचाल संबंधित विभागामध्ये चालू नाही आहे. मी अजून पण ठाम आणि याच्या उलट हे असताना हे तालुक्यामध्ये दुसरा गैरसमज करत आहे माझ्या नावाचा की मी काम थांबवलं असं. मी तुम्हाला आज या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगत आहे, मी कुठल्याही कामासंबंधात तक्रार दिलेली नाही आहे. तसेच लाभार्थ्यांनी त्यांना विचारा, जे तुमच्याकडे येत आहे, तुमच्याकडे लेखी पत्र आहे का काम थांबवण्यासाठी किंवा कडल्यासाठी, संबंधित विभागाने तुम्हाला पत्र दिलेलं आहे का, असं पण विचारा तुम्ही. पण यांची भ्रष्टाचाराचं किंवा त्यांनी जे कार्यालयाचे अनागोंदी कारभार जे केले आहे त्यांचं कुठेतरी लपवायचं म्हणून माझ्या नावाचा ते गैरसमज करत आहे. मी जनतेला आवर्जून सांगत आहे, मी कुठल्याही प्रकारची बिलासंदर्भात, विहिरी संदर्भात तक्रार दिलेली नाही आहे. माझी तक्रार फक्त लाभार्थी माझ्याकडे आले, त्यांचे प्रस्ताव प्रलंबित का आहे त्या अनुषंगानं माझी तक्रार आहे आणि त्या अनुषंगानंच मी पाठपुरावा करणार आहे. आणि आज जेव्हा आपण कुठलंही काम जेव्हा शासकीय यांनी जेव्हा काम करतात, यांनी पहिले प्राधान्य प्रायोरिटी 22ला जर एखाद्याची मंजूर असेल तर त्याला पहिले निकाली काढायला पाहिजे, पण हे तसं काम करत नाही. हे 23-24ला आलेली फाईल निकाली काढते, 22 वाल्याला तसंच करते. लोक तिथं चालले, त्यांच्या चपला घासत आहे, लोकांच्या होत नाही. याचा अनुभव मी स्वतः घेतला. ज्यावेळेस लाभार्थ्यांच्या 23 पासूनच्या फाईली होत्या पेंडिंग, मी चेक केल्या, प्रस्ताव तो परिपूर्ण दिसला मला. परिपूर्ण दिसल्यानंतरही त्याला वर्क ऑर्डर देण्यात आलेली नाही आहे. त्याच्यानंतर काही लोकांच्या वर्क ऑर्डर झालेल्या आहे, यांनी दाबून ठेवलेल्या आहे. कशासाठी दाबून ठेवले आहे? माझं म्हणणं एकच आहे, ज्या विभागाची हे पद्धत चालू आहे, कार्यक्रम कसा असायला पाहिजे त्याचं मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस संचिका येते, ज्यानं संचिका दाखल केली त्याला पहिले प्रायोरिटी द्या. त्याच्यानंतर यांनी लेखी स्वरूपात जर एखाद्या लाभार्थ्याची जर त्रुटी जर असली तर संबंधित ग्रामसेवकाकडे त्याचं पत्र काढायचं की बाबा ह्या लाभार्थ्याच्या कागदपत्राची त्रुटी आहे, ते आम्हाला 7 दिवसात द्या. संबंधित लाभार्थी याची त्रुटी काढल्यानंतर तो ग्रामसेवकानं त्या गावात सांगायचं की तुमच्याकडे ह्या कागदाची पूर्तता तुमच्या फाईलमध्ये कमी आहे, तो लाभार्थी ग्रामसेवकाकडे देईन, ग्रामसेवक संबंधित संचिका घेऊन किंवा कागदपत्र घेऊन MRGS ला देईन. अशी जर पद्धत तालुक्यामध्ये जर चालू झाली तर खूप चांगलं ते डिपार्टमेंट चालणार. पण आतापर्यंत जे चालू ह्या कार्यक्रमात ज्यांचा देवाणघेवाण झालेलं आहे, कारण हे लाभार्थी म्हणतात की आम्ही दिले, त्याच्या दिले तर त्या होतात आणि ज्यांचे नाही दिले त्या फायली होत नाहीत. असंच आज आपल्या खुलताबाद पंचायत समितीमध्ये होत आहे. माझं एकच म्हणणं आहे, ऑनलाईन झाली हे जर खरं किती वर्क ऑर्डर झालेले आहे त्यांनी संचिका दाखवा लोकांसमोर, वर्क ऑर्डर दाखवा, तुम्हाला पण दूधचं दूध पाणीचं पाणी होणार. 23च्या प्रलंबित का आहे आणि आचारसंहितेच्या आधी का मंजूर झालाय? मग यांना निकष आहे आणि त्यांना निकष हा असा कसा काय, याच्यावरच माझं मत आहे. मी तुमच्या माझ्या माध्यमातून आज आव्हान करतो, मी कुठल्याही याच्यामध्ये तक्रार दिलेली नाही आहे, काम थांबवलेलं नाही आहे. माझं एकच आहे, प्रलंबित संचिका का आहे हेच मी ठाम आहे माझ्या याच्यावर. जय हिंद, जय maharashtra.
मी अमोल राजेंद्र होळकर. मी अमोल राजेंद्र होळकर. माझी गाय गोट्याची फाईल 12/12/2023 रोजी पंचायत समिती येथे जमा केली. नंतर मी 2 महिन्यांनी जाऊन बघितलं तिथे, त्यांना विचारलं माझी फाईल का बरं नाही झाली. नंतर वापस 5-6 महिन्यांनी गेलो, माझ्या नंतर भरलेल्या फायली लोकांच्या त्यांनी वर्क ऑर्डर करून दिल्या. मी नंतर वापस या वर्षात गेलो 2025ला, त्यांना विचारलं, ते म्हटले सध्या वर्क ऑर्डर देणे बंद आहे. मग आम्ही नंतर सर्वांनी मिळून प्रवीण भाऊ यांना भेटलो आणि सर्वांनी तहसील कार्यालय येथे जाऊन निवेदन दिले.
ओके.